सड़क सुरक्षा विषय पर मुझे बोलने का मौका मिला है. मैं पराडकर मैडम का धन्यवाद करता हूँ. रोडमार्क फाउंडेशन हे गेल्या पंचवीस वर्षापासून रस्ता सुरक्षावर काम करत आहे. रस्ते अपघात झाला तर अपघातग्रस्तांना मदत करणारी यंत्रणा रोडमार्क फाउंडेशनने तयार केलेली आहे. लोकसहभागातून रस्ते अपघातग्रस्तांना मदत करणारी ही यंत्रणा इतकी प्रभावी ठरली की संस्थेने आजपर्यंत पंचवीस वर्षात किमान नऊ हजार अपघातग्रस्तांना मदत केलेली आहे आणि किमान सहाशे अशा गंभीर अपघातग्रस्तांचे आमची आम्ही लोकसहभागातून जीव वाचवलेले आहे. एक व्यक्तीच नाही तर एक कुटुंब सामाजिक, शैक्षणिक, मानसिक, आर्थिकरित्या उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलेलं आहे. आणि ही अभिनव संकल्पना केवळ नागपूर शहरात नाही तर संपूर्ण देशभरात राबवल्या गेली पाहिजे अशी मागणी आहे. अनेक लोक जेव्हा जेव्हा मी बोलायला जातो, भेटतो, त्यावेळेस त्यांचं असं मत असतं की बाबा हा छोटासा उपक्रम नाही, हा खूप मोठा उपक्रम आहे, तर तुम्ही का बरं एवढ्या छोट्या परिसरामध्ये हे करताय? विषय असा आहे की आम्ही हा जो प्रतापनगर पासून हिंगणा रोड पर्यंत, छत्रपती मानेवाडा रोड पर्यंत जो आपण रस्ता बघतो, तो रस्ता दोन हजार नव्वद पासून वगैरे आम्ही बघतोय की तो बनत होता आणि त्यावेळेस या रस्त्यावर अनेक अपघात झाले होते. ते अपघात झाले तर उन्हाळा असेल तर तळतळत्या उन्हात तो खाली पडलेला आहे, हिवाळा असेल तर थंडगार थंडीत पडलेला आहे, पावसाळा असेल तर वरतून पाऊस येतोय आणि तिथे पडलेला आहे. मग याला मदत करा, उचला असं म्हटलं की लोक म्हणायचे हे आमचं काम नाही आहे, हे काम तर ते अँब्युलन्सवाल्यांचं आहे, डॉक्टरांचं आहे, पोलिसांचं आहे, मग तुम्ही का नाही, आपलं काम नाही आहे का? ते म्हणायचं हे आपलं काम नाही आहे. कारण याला मदत करताना पोलीस म्हणतात की पहिले पंचनामा, नंतर हे सगळं आम्ही करणार. आणि चुकून कोणी मदत केली, उचलून घेत घेऊन गेला तर घरच्या लोकांचं ऑब्जेक्शन असायचं, तो त्यांनीच कसा उचलून नेला, त्याचं काहीतरी तो गडबड केला असेल. किंवा पोलीस तुला ते पंच पाहिजे असतात, त्याच्यात याचं नाव टाकायचे त्या मदत करणाऱ्याचं आणि त्याला दहा वेळेस चकरा मारायला लावायचे. आणि म्हणून लोक हा ससेमिरा आपल्या पाठीमागे नको म्हणून समोर येत नव्हते. पण ही स्थिती बघता मला असं वाटत होतं की मी हे काम उभं केलं पाहिजे. माझंही वय त्यावेळेस चौदा पंधरा वीस वर्षांचं असेल. मग मी त्यावेळेस असं ठरवलं होतं की आपण चार लोकांशी बोललं पाहिजे, मोठ्यांशी बोललं पाहिजे. ते म्हणायचं हा काही सामाजिक कार्य नाही रे, जाऊ दे, नको करू. एखादा ज्यांनी ते पोलिसांचे झटके खाल्ले असतील त्यांनी असं मला सांगितलं की तू गलती से वो उठाकर लेके गया जा रहा है और वो मर गया. कारण आजूबाजूला हॉस्प हॉस्पिटल नव्हते, ते सगळं मेडिकललाच न्यावं लागायचं, तासभर असाच जायचा आणि लवकर वाहन भेटत नव्हते, ॲम्ब्युलन्स तर नव्हत्याच सार्वजनिक. आता वन झिरो एट ज्या आहेत त्या नव्हत्याच, त्या दोन हजार तेरा चौदापासून बारा तेरापासून आलेल्या आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये लोक घाबरायचे ना, आम्हालाही घाबरवायचे, जाके चक्की पेसिंग करना पडेगा बोले तेरे को. तर असा विषय होता की मी असं ठरवलं की जे कोणी करत नाही तो विषय आपण हाती घेतलेला आहे ना, मग याला पूर्ण केला पाहिजे. मग काय करायचं, तर आमचे एक डॉक्टर संजय दाचेवार होते, आमचे परिचित होते, त्यांना रिक्वेस्ट केली, गळ घातली की आम्हाला तुम्ही प्रथमोपचार प्रशिक्षण देऊ शकता का? म्हणजे शंभर टक्के, मी हेच काम आहे माझं आणि निशुल्क पण. ते म्हणजे बिलकुल. मग अपघात रस्त्यावर होतं म्हणून आम्ही रस्त्यावर जे छोटे मोठे वेंडर्स असतात, चहा टपरीवाले, हॉटेलवाले, ढाबेवाले, फळवाले, फूलवाले, पंचर दुरुस्ती करणारे, बोल्ट पॉलिश करणारे, यांना एकत्र करायचं. प्रत्येक चौकात जाऊन त्यांच्याशी बोलायचं, त्यांना प्रथमोपचार प्रशिक्षण द्यायचं, त्यांना इमर्जन्सी सेवेत काय अडचण येतील, मग मोठ्या वाहन भेटलं नाही तर मग येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाला थांबवायचं, त्यांना हात जोडायचे, बिलकुल पण रागवायचं नाही आणि जितक्या लवकर होऊ शकते गोल्डन आवर्समध्ये आम्ही त्याला प्रथमोपचार प्रशिक्षण प्रथमोपचार मिळवून दिलं पाहिजे, त्याचा जीव वाचवला पाहिजे. असं करता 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 अनेक वर्ष निघाली. आता आम्ही बघतो तर आम्हाला लक्षात आलं की आम्ही तिकडे पहिले जे वर्ष आम्ही मोजतच नाही, पण जेव्हा संघटन म्हणून काम सुरू केलं तेव्हा आज आम्हाला पंचवीस वर्ष झालेले आहेत. आणि मग आता ब्लॅक स्पॉट हा विषय आला की जिथे जास्त लोक मरतात तिथे ब्लॅक स्पॉट म्हटलं जातं. म्हणजे तीन ते पाच लोकांना मोठा अपघात झाला, गंभीर अपघात झाला, मृत्युमुखी पडले, अशा ठिकाणी ते ब्लॅक स्पॉट घोषित करण्यात आले शासनातर्फे. आणि म्हणून मग आम्ही तिथे ब्लॅक स्पॉटवर एक रस्ते अपघात आपत्ती व्यवस्थापन केंद्र उभं केलं. त्या त्याच्यात जे छोटे मोठे वेंडर्स असतात त्यांना एकत्र करून त्यांची समिती तयार केली, एक फर्स्ट एड बॉक्स तयार केला, त्याचं सगळं साहित्य आणि ते तिथे लावायचं. त्या ते जे सक्रिय लोक आहेत त्या सक्रिय लोकांमध्ये पंधरा दहा पंधरा लोकांना एकत्र करायचं आणि त्यांची समिती बनवायची. अपघात झाला तर हे दहा पंधरा लोकांपैकी कोणीतरी धावेल. म्हणजे राजू वाघ हे काम करतो मग राजू वाघनीच केलं पाहिजे असं नाही, की लोकसहभाग ज्या दिवशी आम्ही याच्यात ऍड करू, सहभागी करू लोकांना, त्यावेळेस जास्त प्रमाणात लोकांना मदत करता येईल, जास्त प्रमाणात लोकांचे जीव वाचवता येईल. आणि लोकसहभाग झाला तर मानवी दृष्टिकोन तयार होईल आणि मानवी दृष्टिकोन तयार झाला की हा आपला देशभक्त देशभक्तीचा कार्य आहे. हा जो अपघातग्रस्त आहे हा आपल्या देशातला व्यक्ती आहे, आपला बांधव आहे, हा कोणत्या तरी राज्यातला असेल, जिल्ह्यातला असेल, शहरातला असेल, आपल्या परिसरातला असू शकतो. तर त्याच्यामुळे त्याला मदत करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य असायला पाहिजे आणि धन्यवादाची अपेक्षा न करता आम्ही या अपघातग्रस्ताला मदत केली पाहिजे. अशी देशभक्तीची भावना निर्माण करण्यासाठी सातत्यपूर्ण काम करत राहावं लागलं. अनेकदा माझ्या तीन नोकऱ्या सुटल्या, कारण अपघातग्रस्ताला मदत करताना वेळ लागली, वेळ लागला आणि तिथे मी खोटं सांगितलं नाही, उशीर झाला होता वगैरे, किंवा मदत केली असं जरी सांगितलं त्यांना ते अपेक्षित नव्हतं, त्यांना अपेक्षित होतं तू ऑफिसमध्ये का नाही आला. तर या मदत करतानाच्या माझ्या तीन नोकऱ्या सुटल्या. मला म्हटलं काही हरकत नाही, दुसरी काम करू आपण. आणि देशाचं कार्य करायचं असेल तर पलीकडे विचार करावा लागेल नाही का. आणि म्हणून मग तसा पलीकडे विचार करत आता आम्ही महेश ढाबा, वर्धा रोड, चीज भवन, छत्रपती चौक, नरेंद्रनगर चौक, तिकडे म्हाळगीनगर चौक, ओंकारनगर चौक, दिघोरी चौक आणि असे आठ ठिकाणी आम्ही आपत्ती व्यवस्थापन केंद्र उभं केले. सोळा ते अठरा महिने झाले. याच्यात सर जवळपास बावन्न त्रेपन्न लोकांना मदत करण्यात आली आणि त्याच्यातले नऊ ते अकरा लोकांचा जीव वाचवण्यात आला. ही लेटेस्ट आत्ताची आहे, त्याचे रिझल्ट आहे, त्याची माहिती आहे आपल्याकडे. आधीच तेवढं आम्ही लक्ष देत नव्हतो, पण आता आणि मग आता त्याच्यात आम्ही ए I system add केलेला आहे. म्हणजे त्या बॉक्समध्ये आम्ही अशा चार बटणं दिल्या. पहिली बटन दाबली की ते जे पंधरा लोक आम्ही सदस्य म्हणून, सक्रिय सदस्य म्हणून घेतलं, त्यांना मेसेज जाईल, ते धावून येतील रात्री बेरात्री केव्हाही अपघात झाला तर. पोलीस, वाहतूक पोलीस, त्याच्यानंतर परिवहन विभाग, त्याच्यानंतर आपलं हे वन झिरो एट आणि फायर, अशा चार ते पाच विभागाला त्या दुसऱ्या बटनमध्ये मेसेज जातील. आणि तिसऱ्या ह्याच्यात जवळ प्रिमायसेसमध्ये छत्रपती चौक आहे तर त्याच्या पाच दोन तीन किलोमीटरचे जेवढे हॉस्पिटल असतील त्या हॉस्पिटलची माहिती. काय होतं अनेकदा, म्हणजे आमचा अनुभव असा आहे की अपघात झाला, ते लोक उचलून घेऊन जातात, त्यांनी मॅटर्निटी होममध्ये नेऊन बसून दिलं त्याला. ते म्हणे की हे आमचं काम नाही आहे, तुम्ही ऑर्थोपॅडिक डॉक्टरकडे घेऊन गेला. यांना त्यावेळेस ते काही समजत नव्हतं. आणि मी तिथे वाद झाला, मला फोन आला, मी म्हटलं खरंच आहे ना, ते कशाला करतील. हा, त्यांचं म्हणणं होतं की नाही जरा मलमपट्टी तर करून द्या, एवढं तर तुम्ही करू शकता. पण थोडंसं आम्हाला तिथे जी काही अडचण आली ती अडचण दूर करण्यासाठी म्हणून आम्ही आता त्याची तयारी केली की त्या हॉस्पिटलचं स्पेशलायझेशन काय आहे, किती किलोमीटर दूर आहे, तिथला मोबाईल नंबर, तिथला जो काही एच आर असेल किंवा तिथला सक्रिय सक्रिय सदस्य असेल हॉस्पिटलचा, त्याचा तुम्ही नंबर द्या, म्हणजे त्याला संपर्क करता येईल आणि लवकरात लवकर त्या सदस्याला मदत करता येईल, प्रथमोपचार मिळवून देता येईल. त्याच्यात बदल करतोय आम्ही. तर अपघात झाला तर मदत करणारी यंत्रणा, तर ही यंत्रणा देशातली पहिली यंत्रणा ठरली. हे जे आठ सेंटर जे आहे ते पत्रकारांनी गुगलवर सर्च केले, देशात कुठेही नाही आहे, जगात पण कुठे नाही आहे. तसा अभिनव उपक्रम करणारा तुमच्यातला एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी. तर आम्हाला केवळ अपघातग्रस्तांना वाचून चालणार नाही ना, मग अपघात होऊच नाहीये, मग याच्यासाठी पण काम केलं पाहिजे. तर मग याच्यासाठी आम्ही अवगत अकरा दिवसात अवगत करा रस्ते अपघातमुक्त जीवन जगण्याची कला. तुम्हाला सांगतो की देशात पाच लाख रस्ते अपघात होतात, एक लाख ऐंशी हजार लोकांचा मृत्यू होतो, साडेतीन ते चार लाख लोक दिव्यांग होतात, गंभीर अपघातग्रस्त होऊन दिव्यांग होत असतात. या अपघाताला कारणीभूत पंच्याऐंशी टक्के मानवी चुका आहात, पंच्याऐंशी टक्के मानवी चुका आहेत आणि या पंच्याऐंशी टक्के मानवी चुकाला कारणीभूत ठरणारे आम्ही सगळेच लोक आहोत. विशेषतः अठरा ते पस्तीस वयोगटातील, पंचेचाळीस वयोगटातील जे अपघातला कारणीभूत किंवा बळी पडणारे लोक आहेत ते अठरा ते पस्तीस आणि पंचेचाळीस वयोगटातले आहे, ज्यांचं जीवन, ज्यांचं शिक्षण सुरू आहे किंवा शिक्षण संपलं किंवा जीवन सुरू होणार आहे, अशा ह्याच्यातले शहात्तर टक्के जे रेशिओ आहे तो यांचा आहे, या युवकांचा. तर हे जे रेशिओ आहे, हे जे अपघाताला कारणीभूत समस्या किंवा खूप गंभीर समस्या आहे, आहे की नाही आहे? मग ह्या समस्या सुटल्या पाहिजे की नाही? मग सुटल्या पाहिजे, कोण सोडवणार आहे? मी एक कार्यक्रम घेते तो पोलीस का काम है, पण दुसरा आवाज आला तो आरटीओ वाले क्या कर रहे हैं, म्हणे मग तुम्ही सांगा ना म्हणे ट्रॅफिक वाल्यांना, ते करतील ना म्हणे. पण ते किती करणार आहे? पन्नास लाख लोकांमध्ये पाच हजार दहा हजार पोलीस काय करणार आहे? बरं, हे अपघाताला कारणीभूत ठरणारे लोक कुठून आले हो? सूर्यचंद्रावरून आलेले नाही आहे. मग कुठले आहे? याच देशातले, कोणत्या तरी जिल्ह्यातले, कोणत्या तरी शहरातले, आपल्या शहरातले असू शकतात. असे लोक ज्या लोकांनी कधी मुंगी पण मारली नसेल, चालताना पायाच्या खाली मुंगळ्या येते म्हणून सटकन मागे झाले, अरे मुंगळ्या मरेल, त्यांनी बेधडक वाहन चालवून वाहतूक नियमांचे उल्लंघन करून असं अपघाताला ते कारणीभूत ठरलेले आहे आणि एका निष्पाप व्यक्तीचा जीव घेतलेला आहे.
मग काय त्यांनी ठरवलं होतं का अपघात करायचा म्हणून? असं तर नाही, हे चुकून झालेलं आहे, त्याच्या मनाधनात नव्हतं, पण ते अपघात झालेला आहे, जीव गेलेला आहे. मग या अपघातावर जे जीवघेण्या अपघातावर नियंत्रण आणायचं असेल तर वाहतूक नियम पाळणे ही आपली जीवन पद्धती, वे ऑफ लाईफ जीवन पद्धती बनली पाहिजे. बरं, मला एका जणाने सांगितले झोपडपट्टीवालेही ऍक्सिडेंट करते, पण माझा सर्वे आहे, जो टाय कोट घालून गे चाललेला आहे त्याने पण अपघात केलेला आहे, मध्यमवर्गीयांनी केलेला आहे, सामान्य लोकांनी केलेला आहे. मग अपघात झाला तर मोठ्या लोकांचा अपघात झाला तर त्याला काही फरक पडत नाही असं आहे का? नाही. वर्धा रोडवर चार मुलं बेधडक एकशे साठच्या स्पीडने वाहन चालवत नदीत पडले. ते चारही डॉक्टर होते, डॉक्टर एम बी बी एस शिकत होते ते. एक सेकंड इयरला होता, दोन फायनल इयरला होता आणि एक फर्स्ट इयरला होता. मग माझी माहितीप्रमाणे एकाचे वडील तर एम एल ए होते, एकाचे वडील तर गरिबीतून त्यांनी विद्यार्थ्या त्या मुलाला डॉक्टर बनायचं ठरवलं होतं आणि दोन मग मध्यमवर्गीय होते. पण त्यातला ज्यांचा मुलगा म्हणजे एम एल ए होता त्यांचा एकच मुलगा होता, त्यांच्याजवळ कितीतरी संपत्ती असेल, त्या संपत्तीचं करणार काय? आणि म्हणून कुठेतरी प्रत्येकाला या विषयावर मंथन करायला हवं आणि रस्ते अपघातमुक्त जीवन जगण्याची कला. तर अकरा दिवस सगळ्यांना मला माहिती आहे इकडे सगळी तयारी चालू आहे आणि मी तुमच्या समोर फालतूचा विषय ठेवतो आहे, मी तो लवकर संपवतो आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्या सगळ्यांना पत्रक भेटले काय? माझी आपल्याला विनंती आहे की हे पत्रक घ्यायचं, दररोज अकरा दिवस परिवारात सगळ्यांना घेऊन वाहतूक नियम पाळण्याची शपथ घ्यायची. घ्याल का? आणि शपथ घेतल्यानंतर जेव्हाही आम्ही स्कूलमध्ये जाऊ, कॉलेजमध्ये जाऊ, शाळा, महाविद्यालय, संस्था, संघटना, जिथे कुठे नोकरी आम्ही करत असू, तिथे जाताना एक लक्षात ठेवायचं की बा मी जी मानवी चूक करतोय अशा पंचवीस ते तीस मानवी चुका आहे. सिग्नल तोडणे, बेधडक वाहन चालवणे, मद्यपान करून वाहन चालवणे, रॉंग साईड चालवणे, इंडिकेटर न देणे, तर मी हे सगळं घेत नाही. पण त्या ज्या मानवी चुका आपण करत असतो, मला मी काय चूक करतो हे प्रत्येकाला माहिती आहे आणि त्यांनी ती चूक दुरुस्त करायची आहे. ते अकरा दिवस शपथ सतत घ्यायची आहे. एखाद्याने म्हटलं नाही मी चार दिवसातच दुरुस्त करू शकतो, त्यांनी चारच दिवस शपथ घ्यायची, काय अडचण नाही. एखाद्याला वाटतं नाही पूर्ण अकरा दिवस केलीच पाहिजे म्हणजेच मी मानसिक बिहेवियर चेंज, मानसिक तयारी झाली पाहिजे, बदल झाला पाहिजे. आणि म्हणून आपण हे हा अभियान घेतलेला आहे आणि या अभियानातून देशाला आपल्याला सांगायचं आहे की नागपूर हे असं अनमोल शहर आहे ज्यांनी वाहतूक नियम पाळण्याची शपथ घेतली आहे, वाहतूक नियम पाळण्यासाठी बदल केला आहे स्वतः. वाहतूक तो स्वप्रेरणेने पाळतो, वाहतूक नियमांचे पालन करतो. आणि आपण ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीला आपण जे काही सक्सेस स्टोरी त्याच्यात भरून द्याल, कारण एखादी चूक आम्ही करत असतो ती दुरुस्त करायला मोठी म्हणजे बदल करायला खूप त्रास जातो. पण तो जो बदल आपण केला, तो जो अनुभव आपण केला की आम्ही हा बदल कसा केला, तो त्याच्यात त्या सक्सेस स्टोरीमध्ये लिहायचा आणि तो आम्हाला परत करायचा आहे. त्याच्यातलं एक पान फाडून जे सक्सेस स्टोरीचं आहे ते आम्हाला द्यायचं आहे. आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण हे कराल, नक्कीच कराल. आणि केवळ आता इथे जेवढे लोक बसले आहेत तर माझ्याबद्दल या याच्यापैकी दहा पट दहा पट लोक असतील जे आतमध्ये येऊ शकले नाही. पण सेक्रेटरी साहेबांना मी विनंती करतो, पराडकर मॅडमना मी विनंती करतो की त्यांनी अधिकचे पत्र घेऊन पूर्ण सोसायटीमध्ये, तर आम्ही जी सोसायटी, जी संस्था, जी संघटना, जी शाळा, जी महाविद्यालय, जे जे ट्रान्सपोर्टर असतील, टू व्हीलरपासून सिक्स्टी व्हीलर पर्यंतचे जे सामान्य लोक असतील, सामाजिक संस्था असेल, लायन्स क्लब असेल, रोटरी असेल किंवा एक सामान्य व्यक्ती असेल, या प्रत्येकाने या स्पर्धे या स्पर्धेत भाग घ्यायचा आहे. जास्तीत जास्त लोकांना वाहतूक नियम पाळण्यासाठी प्रवृत्त करायचं आहे. जी कॉलनी, जी फ्लॅट स्कीम याच्या सहभागी घेईल आणि जास्तीत जास्त लोकांना वाहतूक नियम पाळण्यासाठी प्रवृत्त करेल, त्याची सक्सेस स्टोरी आमच्याकडे येईल. त्यांना येणाऱ्या दिवसात असं खूप पूर्ण देशभर महा नागपूर शहरात आम्ही हा कार्यक्रम घेतो आहे, मोठ्या समूहांना याच्यात जोडतो आहे. आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीस मध्ये फेब्रुवारीला एक लाख लोकांनी वाहतूक नियमांचं पालन केलेलं आहे, त्यांनी या अभियानात सहभागी झालेलं आहे, त्यांनी स्वप्रेरणेने वाहतूक नियम पाळतात आहे आणि हे सगळे लोकांना आम्ही तिथे बोलवतो आहे. आणि ज्या नागरिकांनी जास्तीत जास्त, ज्या संस्थांनी, नागरिकांनी नाही, संस्थांनी जास्तीत जास्त लोकांना वाहतूक नियम पाळण्यासाठी प्रवृत्त केलं, त्या सोसायटीला, संस्थेला आम्ही मुख्यमंत्री माननीय नितीनजी गडकरी किंवा आणखी रस्ता सुरक्षा क्षेत्रातील मान्यवर असतील त्यांच्या हाते हस्ते पुरस्कार देणार आहे. आपल्याला हवाय का पुरस्कार? घेणार का? घेतलाच पाहिजे. आपण आपली सोसायटी, कारण आपल्यासारख्या जेवढ्या सोसायटी आहेत त्यांना पण आम्ही आव्हान करणार आहे आणि आपण हे आदर्श सोसायटी म्हणून हे करा, याची दखल ही ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीने घेतली पाहिजे असं माझं मत आहे. आणि हे मॉडेल आपली सोसायटी मॉडेल म्हणून नागपूरच्या समोर आली, नागपूरमधून समोर आली पाहिजे. आणि या मॉडेल हे जे आम्ही जे काही सक्सेस स्टोरी तयार करणार आहेत ना, हे आम्ही ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्रीला पाठवणार आहे. तर आपलं सगळी माहिती ही ट्रान्सपोर्ट मिनिस्ट्री संपूर्ण देशात आणि जगात पण जाईल आणि आपलं नागपूरचं नाव रस्ते अपघातमुक्त नागपूर या संकल्पनेच्या यादीत जुळेल. मला माहिती आहे, मी आता इथे थांबतो. परत एकदा आपण बोलवाल त्या दिवशी येऊ.
चर्चासत्र करू, छान बोलू. तुमच्या मनातल्या काही गोष्टी असेल त्या मी ऐकणार. माझ्या मनातल्या मला तर खूप सांगायचं, एक तासाशिवाय मी काही सोडत नाही, पण आता इथे थांबतोय.
लोकहिताच्या गाथा भारत रचतो आहे. मातृशक्तीचा वैश्विक जागर करतो आहे. लोकहिताच्या गाथा भारत रचतो
भारत मातेला स्मरून
मातृशक्तीचा
मी आज शपथ घेते की मानवी चुकीमुळे होणाऱ्या आणि वाढते रस्ते अपघातांवर आळा बसावा याकरिता मी वाहतूक नियमांचे दररोज काटेकोरपणे पालन करेन. वाहतूक नियम पाळणे ही आपली जीवन पद्धती, अ वे ऑफ लाईफ, जीवनशैली बनावी व रस्ते अपघातां अपघातमुक्त जीवन जगता यावे याकरिता मी आणि माझा परिवार अवगत करा रस्ते अपघातमुक्त जीवन जगण्याची कला या लोक चळवळीत सहभागी होत आहे. भारत माता की.
नियमांच्या शिंपल्यात जीवांना जपतो आहे.